नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर झेडपीची दोन दिवसावर परीक्षा आलेली आहे, त्यामुळे खूप सारे विद्यार्थी कमेंट करत होते की प्रिव्हियसचे गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न घ्या, जे की सॉल्व करवा, जे की शॉर्ट ट्रिकनुसार. तर तुमची पूर्तता करण्यासाठी या ठिकाणी आज आपण जवळपास दहा प्रश्न असे पाहणार आहोत जे की प्रिव्हियसला आलेले होते आणि त्यांना शॉर्ट ट्रिक कशा पद्धतीने करायचं आहे आणि या विभागाचा अभ्यास झाला आहे का तुमचा, एक वेळा कन्फर्मेशन करून घ्या. प्रश्न वगैरे येत आहेत का, पॉज करून ठेवा. माझी पद्धत पहा, तुमची पद्धत पहा. जे वेळ खर्चिक आहे तिला बाजूला करा आणि जे वेळ लवकरात लवकर सॉल्व्ह होते ती अप्लाय करा. तर पाहून घ्या. पहिला प्रश्न पाहण्या अगोदर ज्यांनी ज्यांनी आरोग्य सेवक सेविकेसाठी तांत्रिक वगैरे बाय केलं नसेल करून घ्या. खूपदा मी सांगत आहे, खाली नंबर आहे, डाउनलोड करून घ्या किंवा कॉन्टॅक्ट करा. पहा, दर साल दर शेकडा सहा दराने दोन हजार पाचशे रुपयाची पाच वर्षांनी किती रुपये रास म्हटलेला आहे. तर सर्वांना माहीत असेल रासचं सूत्र काय आहे, तर मुद्दल प्लस सरळ व्याज. तर हे जे आहे ते रास आहे. तर आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी मुद्दल दिलेलं आहे, आपल्याला काढायचं आहे सरळ व्याज. आणि सरळ व्याजाचं सूत्र काय आहे, सरळ व्याज बरोबर जे आहे ते मुद्दल गुणिले दरसाल दर शेकडा जो आहे दर आणि कालावधी, कालावधी किती आहे पाच वर्ष आणि भागिले शंभर. त्यामुळे हे जे सहा गुणिले पंचवीस गुणिले पाच डिवायडेड बाय शंभर असा येतो. आणि इथले दोन शून्य जरी कटले तरी या तिघांचा तुम्हाला गुणाकार वगैरे करायचा आहे. आणि गुणाकार कशा पद्धतीने येऊन जाईल पहा, पंचवीस गुणिले सहा जर केलं तर तुम्हाला दीडशे मिळतं आणि दीडशे गुणिले पाच जर केलं तर तुम्हाला सातशे पन्नास एवढं याचं मिळतं, जे की आपलं सरळ व्याज होईल. आणि लक्षात असू द्या, सरळ व्याजामध्ये आपणाला हे जे मुद्दल जर मिसळलं म्हणजे सातशे पन्नास प्लस पंचवीसशे जर केलं तर आपल्याला किती मिळतं, तीन हजार दोनशे पन्नास रुपये. तर अशा पद्धतीने तुम्हाला सोडवायचं आहे. हे आपण बोर्डावर सोडवणार आहोत, बट थोडं लाईट नसल्या कारणाने या ठिकाणी अशी प्रॉब्लेम येत आहे. दुसरा प्रश्न पहा, आणि कोणत्या प्रश्नांबाबत जर डाऊट वगैरे असेल अवश्य विचारत चला. खालील आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत, तर लक्षात असू द्या हा जो आहे तो दोन हजार वीसमध्ये आला होता आणि हे जे प्रश्न आहेत ते आलेले आहेत, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या. तर नॉर्मली काय करायचं, या ठिकाणी एक दोन तीन आणि चार हे असे उभे चार आहेत त्रिकोण आणि याला पाया पहा, हा पहिला पाया आणि हा दुसरा पाया. त्यामुळे या खालच्या चौघांची बेरीज करायची म्हणजे एक प्लस दोन प्लस तीन प्लस चार अशा पद्धतीने बेरीज केलं तर तुम्हाला दहा मिळते. आणि पाया इथं किती आहे, हा पहिला हा दुसरा, त्यामुळे दहा गुणिले दोन करायचं, इथं उत्तर येतं वीस. समजा या ठिकाणी अजून एक आडवी रेष असली असती तर तिसरा पाया या ठिकाणी होतो आणि दहा गुणिले तीन जर केला तर तीस त्रिकोणांची संख्या या तिसऱ्या रेषेनंतर होती, परंतु या ठिकाणी दोन आहेत म्हणून वीस त्रिकोण या आकृतीमध्ये आहेत असं आपणास म्हणता येतं. आणि पुढे पहा, सात क्रमवार समसंख्यांची सरासरी. सरासरी म्हणजे काय, दिलेल्या संख्यांची बेरीज भागिले एकूण किती संख्या आहेत तेवढी संख्याने भागाकार करायचा. समजा सात क्रमवार समसंख्यांची सरासरी एकशे शेहेचाळीस आहे, म्हणजे एकशे शेहेचाळीस काय होणार, ही मधली संख्या होणार, कारण का त्यांनी समसंख्यांची म्हटलेलं आहे क्रमवार ते पण, तर एकशे शेहेचाळीस मधली संख्या होणार. तर याच्यानंतर पहा याच्या मागची संख्या एकशे चौवेचाळीस होणार, नंतर परत एकशे बेचाळीस आणि नंतर एकशे चाळीस, हे एकले तीन झाले म्हणजे डाव्या बाजूकडले. उजव्या बाजूकडला विचार केला तर एकशे शेहेचाळीस पुढे दोन ॲड करा, एकशे अठ्ठेचाळीस नंतर एकशे पन्नास नंतर एकशे बावन्न. त्यामुळे याच्या ठिकाणी काय म्हणलं, सर्वात मोठी समसंख्या कोणतं म्हटलेलं आहे तर वन फिफ्टी टू जे आहे ते या ठिकाणी याचं योग्य उत्तर होणार. तर अशाच पद्धतीचं तुम्हाला मेथड अप्लाय करायचं आहे आणि हे प्रश्न सगळे आलेले आहेत बरं, काळजी करू नका, असेच प्रश्न परीक्षेत येतील आणि तुमची तयारी झाली नसेल तर करून घ्या एवढ्या दोन दिवसामध्ये. तर एका व्यापाऱ्याने पाचशे वीसच्या किमतीवर पंधरा टक्के सूट दिल्यास ती वस्तू किती रुपये किमतीला पडेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर पाहून घ्या, एका व्यापाऱ्याने पाचशे वीस रुपयाच्या किमतीवर पंधरा टक्के सूट दिल्यास म्हणजे सध्या ती वस्तू किती आहे, पंच्याऐंशी टक्केच्या दरानं तुम्हाला मिळत आहे असं आपण म्हणू शकतो. तर ती किती रुपयाला पडेल, तर पाहून घ्या, आपण काय करायचं, नॉर्मली पाचशे वीस या ठिकाणी पंधरा टक्के मायनस केलेलं आहे म्हणजे पंच्याऐंशी टक्केमध्ये त्याची मूळ किंमत आहे. आपल्याला टक्केवारीमधून याला मेन किंमत काढायची आहे म्हणून या पंचेचाळीसला शंभरने डिवायडेशन करायचं आहे, कारण का टक्केवारीत दिलेली आहे ही किंमत, आपल्याला मेन रुपयामध्ये काढायचं आहे. पाचशे वीस डिवायडेड बाय पंच्याऐंशी डिवायडेड बाय एक गुणिले पंच्याऐंशी भागिले शंभर असं येईल. आणि याला जे आहे ते इथला शून्य कटला, इथला शून्य कटला, परत दहाला आपण दोनने जर भाग दिलं पाच दोन्ही दहा होईल आणि इथं सव्वीस दोन्ही बावन्न येईल आणि नंतर परत पाच एक पाच करा, पंच्याऐंशीला परत पाचने भाग दिलात तर पाच एक पाच आणि नंतर इथं परत किती उरतं, तीन उरतं, पस्तीस म्हणजेच सतरा पाचा पंच्याऐंशी हे येऊन जाईल. आणि लक्षात असू द्या, सतरा गुणिले सव्वीस जर केला तर तुम्हाला चारशे बेचाळीस एवढं उत्तर या ठिकाणी याचं येऊन जातं आणि अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर दोन पूर्ण संख्यातील फरक सहासष्ट आहे आणि त्यांचे गुणोत्तर दोनास पाच आहे, तर मोठी संख्या कोणती? तर नॉर्मली काय करायचं, या ठिकाणी त्यांनी सरळ सरळ दिलेलं आहे, गुणोत्तर दिलेलं आहे, त्यामुळे त्यांचं यांच्या दोघांचं गुणोत्तर किंवा फरक वगैरे म्हणा, त्याची तुलना वगैरे. तर समजा हे जे आहे हे संख्या एक समजून चला आणि यांचं गुणोत्तर दोनास पाच आहे, म्हणजे हे दोघांचा तिरपा गुणाकार जर केला तर आपण असे म्हणू शकतो पाच एक्स मायनस दोन एक्स बरोबर किती दिलेला आहे फरक सहासष्ट दिलेला आहे. त्यामुळे पाचमधून दोन गेले तर इकडं तीन एक्स उरतील आणि सहासष्ट या साईडला येतील. नंतर एक्स बरोबर काय येईल, एक्स बरोबर सहासष्ट डिवायडेड बाय तीन येईल आणि हे तीनने जर तुम्ही केला तर याचं बावीस येईल. आणि मोठी संख्या कोणती म्हटलेलं आहे तर या ठिकाणी पाच एक्स ही दुसरी संख्या आहे किंवा याच्यातून आपण वजा केलं, यांचं गुणोत्तर वगैरे दिलेलं आहे. एक्सची किंमत बावीस ठेवून टाका आणि पाच गुणिले बावीस जर केलात तर आपल्याला किती उत्तर मिळेल, एकशे दहा उत्तर याचं मिळून जाईल. म्हणून हे उत्तर एकशे दहा बरोबर आहे. तर पुढे पहा, सहा क्रमवार विषम संख्यांची बेरीज एकशे ऐंशी आहे, तर त्यातील सर्वात लहान संख्या कोणती असा प्रश्न आहे. तर विषम संख्या म्हणजे काय, सर्वांना माहीत असेल दोनने भाग जात नाही अशा विषम संख्या असतात. क्रमवार म्हटलेलं आहे तर प्रथम विषम संख्या समजा एक्स आहे आणि या एक्समध्ये दोन मिसळत गेलं किंवा दोनचा पाढा ॲड करत गेला तर तुम्हाला क्रमवार विषम संख्या मिळतात. तर दुसरी संख्या एक्स प्लस दोन होईल, तिसरी संख्या एक्स प्लस चार होईल, चौथी एक्स प्लस किती होईल सहा आणि पाचवी एक्स प्लस आठ आणि सहावी एक्स प्लस दहा. तर पुढे पहा, यानं काय म्हटलेलं आहे तर या संख्यांची बेरीज किती आहे म्हटलं इथं एकशे ऐंशी, म्हणजे दुसऱ्या बाजूला समजा तर इथे एकशे ऐंशी आहे समजून चला. तर या सर्वात लहान संख्या आपल्याला शोधायची आहे. तर नॉर्मली काय करायचं, हे एक सगळे बाजूला करा, एक दोन तीन चार आणि या ठिकाणी पाच आणि सहा, म्हणजे सहा संख्या दिलेला आहे, म्हणजे सहा एक्स या साईडला येतील आणि बाकीची जे संख्या आहे त्यांची बेरीज करा. इथं दोन, इथं चार, सहा झाले, सहा सहा बारा, बारा आठ वीस आणि परत इथली दहा म्हणजे तीस, म्हणजेच इथं काय आलं सहा एक्स प्लस तीस बरोबर एकशे ऐंशी, या साईडला तेच असेल. आणि राहिला प्रश्न हे सहा एक्स बरोबर एकशे ऐंशी मायनस हे तीस, म्हणजे हे तीस इकडल्या साईडला जातील. आणि राहिला प्रश्न इथं दीडशे येईल आणि एक्सची व्हॅल्यू काढण्यासाठी आपल्याला एकशे पन्नास डिवायडेड बाय हे इकडलं सहा इकडं येईल आणि सहा एक सहा, इथे सहा सॉरी सहा दोन्ही बारा येईल आणि नंतर तीन उरेल, तीस होईल पंचवीस, म्हणजेच एक्सची व्हॅल्यू किती आली पंचवीस. आणि सर्वात लहान संख्या काय होती आपली पहिली एक्स होती, म्हणजेच पंचवीस जी आहे ती आपली सर्वात पहिली विषम संख्या किंवा सर्वात लहान विषम संख्या आहे असं आपणास म्हणता येईल. आणि लक्षात असू द्या, सातवा प्रश्न, त्रिकोणाच्या तीन कोणाच्या मापांची बेरीज हा नॉर्मल आहे, एकशे ऐंशी जे आहे ते याचं योग्य उत्तर असेल. त्यानंतर एकतीस मुलींच्या रांगेत लीनाचा डावीकडून, पहा हे एकतीस मुलींची रांग आहे, याच्यामध्ये लीना या ठिकाणी थांबली म्हणजे हिचा पंधरावा क्रमांक आहे असं समजून चला. तर या साईडला किती असतील, चौदा मुली असतील. तर तिचा उजवीकडून म्हणजे इकडून आपल्याला क्रमांक शोधायचा आहे, तर मोजल्यास तिचा कितवा क्रमांक असेल किंवा येईल. तर या ठिकाणी एकतीस आहेत म्हणजे हे लीनाला इकडं धरून जर केलात आपण तर इकडं किती उरतील, एकतीसमधून पंधरा मायनस केलं तर सोळा मुली, तर सोळा लीनाच्या उजव्या बाजूकडे आहेत म्हणजे तिचा क्रमांक कितवा येईल, सतरावा येईल. तर जेवढं होईल तेवढं व्यवस्थितरित्या मी समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण का सध्या थोडं प्रिंट मिस्टेक किंवा प्रिंटर वगैरे चालू नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी शिकवणं प्रिफेअर केलं आहे, कारण का वेळ कमी आहे आणि जेवढी आपली तयारी होईल तेवढं महत्त्वाचं असेल. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा आणि काही समस्या असेल नक्की कमेंट करा, मी सगळा प्रश्न डबल समजावून सांगेन तुम्हाला. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.